अन्नपूर्णाच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज लातूरमध्ये आलेले आहे काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये. श्रावण महिन्यामध्ये सप्ताह बसलेला आहे, तर दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. काशी विश्वेश्वराचे मंदिर खूप सुंदर झाडी आहे बघा. श्रावण महिन्यामुळे सप्ताह बसलेला आहे इथे. बघा, शंकराची खूप दिव्य भव्य मूर्ती आहे काशी विश्वेश्वराच्या लातूर येथे मंदिरामध्ये. खूप सुंदर अशी शिवकथा आहे.
आलो तुझ्या दरबारी ए देवा, ए गुरुराया, ए गुरुराया, ए गुरुराया, आलो तुमच्या दरबारी गुरुदेवा, आलो तुमच्या दरबारी गुरुराया, आलो तुमच्या दरबारी शंभो देवा, आलो तुमच्या दरबारी गुरुराया, आलो तुमच्या दरबारी.
अन्नपूर्णाच्या चॅनलमध्ये बघा, छोटासा प्रयत्न केला पूर्ण मंदिर दाखवण्याचा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.